नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 300 क्विंटल, किमान दर 5020 रुपये, कमाल दर 5420 रुपये, सर्वसाधारण दर 5220 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवकाली आहे 43 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अक्कलकोट आवकाली आहे 35 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5325 रुपये, सर्वसाधारण दर 5310 रुपये जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली आहे 21 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये.